राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज शेतामध्ये आलो होतो आणि छान अशी आपल्याला गावरान पद्धतीची आयुर्वेदिक भाजी बनायची आहे. मंडळी नेहमी खाणारा पदार्थ आहेत, पण त्याचे आयुर्वेदिक फायदे खूप आहेत. तर चला आज भाजी करून खायची आणि ती भाजी बनवायची आपल्याला काकडीची आहे ना.
हो.
तर इथे शेतामध्ये काकड्या लावलेल्या आहेत आम्ही, कापसाच्याच शेतामध्ये लावलेल्या आहेत. आधी आता काकड्या तोडून घेऊ आपण मोठाल्या मोठाल्या.
ही बघा मोठी काकडी सापडली आपल्याला, हे आपण आता तोडून घेऊ.
हे बघा आपण सरकीमध्येच काकडीची वेल लावलेली आहे. इथं काकड्या तोडायच्यात. भेटल्या तुला?
हो. ही बघा केवढी. असेच आपल्याला मोठ्या मोठ्या ज्या काकडी ना त्याची आपल्याला सुकी भाजी करायची.
मी खातो आता काकडी.
खा.
बस झाल्या, लय मोठं निघलं रे.
हे काय एवढं निघलं.
वा वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, खूप दिवस झाला आपली भेटच नव्हती नाही का. आज म्हणलं चला काहीतरी एकदम छान अशी रेसिपी बनवायची आणि मग तुमच्या वहिनीच्या लक्षात आलं की आपल्या शेतात काकड्या आलेल्या आहेत आणि आज आपण काकडीची भाजी बनवू. तर मंडळी, काकडी आहे ना, काकडी आपल्या आरोग्यासाठी एवढी फायद्याची आहे ना, बरेचसे आजार या काकडीमुळं दूर होतात, परंतु ते आपल्याला माहीत नसतं. कारण आपले पूर्वज आहेत ना की असेच कच्च्या पालेभाज्या किंवा असेच फळ खायचे, असेच पदार्थ खायचे. आता अलीकडे वेगवेगळे भाज्याचे प्रकार आलेत, मात्र काकडी आहे ना आपल्या शरीराला खूप आरोग्यदायी आहे. या काकडीमुळं उष्णता कमी होते, थंडावा मिळतो शरीराला. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर विषारी घटक असतील काही तर ते सगळे बाहेर टाकण्याचं काम काकडी करते. दुसरी गोष्ट, आपल्या शरीरातील चरबी कमी करण्याचं काम काकडी करते. याबरोबरच आपले हाडं, स्नायू बळकट करण्यासाठी काकडी मदत करते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जर पोटाचे विकार असतील, पोट गडगड करणं, पोट नियमितपणे साफ न होणं, पोटदुखीचा आजार असणं, असल्या सगळ्या आजारावरती काकडी खूप फायदेमंद आहे. तर मंडळी काय आहे, नेहमीच्या आजारामध्ये रोज काकडी खाल्ली पाहिजे. कांदा, काकडी, टमाटर हे सगळं खाल्लं पाहिजे, परंतु आपल्याकडे काय आहे, खाण्यात येत नाही. त्यामुळं मंडळी आपल्याला वेगवेगळे आजार उद्भवतात. तर आज आहे ना ही आयुर्वेदिक एवढे महत्त्व असलेली भाजी बनवायची. आता तुम्ही म्हणाल काकडीची भाजी, होय काकडीची पण भाजी बनवतात. जसं आपण टोमॅटोची, बटाट्याची भाजी बनवतो ना, तशीच काकडीची भाजी बनवायची. आणि ही भाजी जास्त शिजवायची नाही, एवढी खायला चवदार आणि चटपटीत लागते. आणि विशेष म्हणजे तुमच्या वहिनीच्या हातची खाऊन बघा, एक नंबर असणार आहे.
तर आता आपल्याला ही भाजी सुकी करायची बघा. तर भाजी करायसाठी सगळ्यात अगोदर आपण ही काकडी धुवून घेऊ. आता आत्ताच आपण शेतातून तोडून आणलेली आहे.
आपल्याला एकच जास्त होईल नाही, एवढी एवढी बनवली तरी लई होईल ना?
हा, एवढी बनवली तरी लय होईल, पण आपण 2-4 ह्याचं करू, 4 काकडीची भाजी करू सुकी.
अच्छा, सुकी बनवायची.
आता सगळ्यात अगोदर आपण या काकड्या धुवून घेऊ. तर आपण 5-6 काकड्या घेतलेल्या आहेत. आता आपण या चांगल्या धुवून घेऊ चोळून. आता आपण या काकड्या घेतलेल्या आहेत धुवून चांगल्या. आता आपण चिरून घेऊ त्याला. बघा, दोन्ही साईडने आपण कापून घेतली. आता ह्याच्या आपल्याला अशा बारीक बारीक फोडी करायच्यात. हे बघा, सगळी काकडी अशा आकाराची चिरून घ्यायची आणि ही भाजी जास्त शिजून द्यायची नाही बघा, उगं थोडीशी शिजून घ्यायची. चूल पेटलेली आहे आपली. आता आपण ह्याच्यावर कढई ठेवून घेऊ. तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, तर सुकी भाजी करायची, त्याला आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर कढई चांगली गरम झालेली आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता आपण शेंगदाणे खाली काढून घेऊ. तर कढईवर मांडू आपण. आता तेल टाकून घेऊ आपण. ही मोहरी घेतली, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे तर, आणि थोडीशी हळद टाकली. आता त्याच्यानंतर आपल्याला ही लगेच कापलेली काकडी आहे, काकडी टाकून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला असं हलवून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
आता हे सगळं असं हलवून घेतलंय आपण. आता 5 मिनिटं आपण ह्याला असं शिजून घेऊ. तोपर्यंत आपण हे भाजलेले शेंगदाणे येतं, शेंगदाणे लसूण कुटून घेऊ. हा लसूण घेतलाय मी, लसूण आपण सोलून घेऊ. हा तर सगळा लसूण आपल्याला चोळून घ्यायचा हातावर. लसूण आपला सोलून झालाय आता. हे बघा आपल्याला सुकीच भाजी करायची. हे बघा काकडीला किती पाणी सुटलंय, मी पाणी टाकलेलं नाही याच्यात. हे बघा किती पाणी आहे. आता ह्याच पाण्यात आपल्याला ही काकडी अशी शिजवून घ्यायची. आता आपण हे शेंगदाणे कुटून घेऊ. शेंगदाणे आणि लसूण दोन्ही सोबत कुटून घ्यायचंय. ही भाजी एकदम सोपी आहे बघा आणि खायला पण खूप छान लागते. आता आपली काकडी चांगली बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकून घ्यायचंय. 2 चमचे आपल्याला लाल तिखट टाकायचे. लाल तिखट टाकलंय मी. 1 चमचा आपल्याला हा कांदा मसाला टाकून घ्यायचा आहे. ह्याला जास्त मसाले वापरायचे नाही, तर कांदा मसाला आणि लाल तिखट हे दोनच मसाले टाकलेत मी. आता हे सगळं आपल्याला असं हलवून घ्यायचंय. हे बघा हे सगळं असं हलवून घेतलंय मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि लसूण हे आपण कुटून घेतलेलं आहे. आता हे टाकून घेऊ. आता कूट टाकलाय. आता हे सगळं आपल्याला असं हलवून घ्यायचंय. हे बघा मस्त छान अशी भाजी झालेली आहे आपली. आता ह्याला आपल्याला 5 मिनिटं थोडा वेळ झाकून ठेवायचंय आणि 5 मिनिटं हे शिजून घ्यायचंय. जशी आपण हिरव्या टोमॅटोची चटणी करतो ना तशीच भाजी करायची ही. आता ह्याच्यावर आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचंय आणि 5 मिनिटं आपल्याला अशी शिजून घ्यायची. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ.
हे बघा मस्त छान भाजी झालेली आहे.
वाव, खमंग वास सुटला.
आता आपण ही खाली उतरून घेऊ. आपली भाजी झालेली आहे. आता आपण भाजीसोबत खायला भाकरी करून घेऊ. आता भाजीसोबत खायला आपल्याला भाकरी करायची. आता आता आपण हे तवावर मांडून घेऊ. धुवून काढून घेऊ आपण तवा. तसं मी धुवून आणलेला आहे घरून. हे बघा आपण बाजरीचं पीठ आणलेलं आहे, चाळून घेतलेले मी अगोदरच. तर आता आपण ताटात टाकून घेऊ.
मंडळी जरा जाळ लावू लागतो गड्या, म्हणजे पटकन खायला भेटेन आपल्याला.
जाळ पण चांगला लागलाय आणि तवा तापलाय आपला. भाकर झालेली आहे, आता आपण टाकून घेऊ.
मंडळी काकडी आहे ना, काकडी आपल्या आहारासाठी खूप छान असते. त्यामुळं म्हणलं आज काकडीची भाजी बनवायची आणि मला पण लय आवडती. सोनाली नेहमी करत असते. बाजारातून जेव्हा काकड्या खायला आणायचो त्यात जर निबार निबार काकड्या आल्या की मग काय करायचं तर त्याची भाजी करायची.
फक्त हिरव्या घ्यायच्या, आपली गावरान काकडी घ्यायची भाजी करताना कधी पण, ती खायला खूप छान लागते.
भोपळ्याची भाजी बनवतो ना आपण, त्यापेक्षा भारी लागते.
आता भाकर आपली हे बघा छान खालच्या साईडने भाजलेली आहे, एका साईडने राहिली, थोडी भाजून घेऊत आपण. ही बघा भाकर किती छान फुगली, आणि काढून घेऊ. तर आता ही भाकर झालेली आहे आपली. अशाच आपण 2-3 भाकरी करून घेऊ अजून.
तर मंडळी बाजरीच्या भाकरी आणि काकडीची गरमागरम भाजी या जेवायला मंडळी. रेसिपी तयार झालेली आहे. झाली ना?
हो,
मला गरम गरम
मस्त छान अशी भाजी झालेली आहे आपली. आता आपण त्यांना जेवायला वाढून देऊ.
अशी म्हण ना, हां टाकी भाजी, अशी बाजरीची भाकरी चुलीवरची गरमागरम ती बी.
तर मंडळी हे बघा, वाढून घेतलंय गरमागरम भाजी, गरमागरम चुलीवरची बाजरीची भाकरी. चला मंडळी या जेवायला. लय भारी झाले ना.
छान झाले.
तर या जेवायला मंडळी, खूप छान झाली भाजी. मंडळी भाजी वजन कमी करण्यास मदत करते आणि आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचं काम करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमची आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.